कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
शासनाला लक्ष केंद्रित करण्याची गरज. लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ मानला जातो, मात्र पत्रकार हा शहरी असो या ग्रामीण, आपल्या बातमीचा शोध घेण्यासाठी तत्पर असतो. मग ती राजकीय असो, नागरिक यांच्या समस्या सोडवण्यासाठी असो, तो आपल्या जीवाची पर्वा न करता बातम्या घेत असतो. मात्र अद्यापही भरपूर आंदोलने झाली तरीही विचार शासन करत नाही, कोणी प्रश्न मार्गी लावत नाही. आपण बघता सकाळी सकाळी थंडी भरपूर आहे. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली बसस्थानकाजवळ सकाळी सकाळी थंडी भरपूर असून सुद्धा हा पेपर विक्रेता आपले कुटुंब जगवण्यासाठी एक रुपया दोन रुपयामध्ये पेपर विकत आहे. सामान्य शेतकरी आणि व्यावसायिक आणि राजकीय यांना पेपरामध्ये काय काय छापून आले किंवा शासनाचं धोरण काय आहे हे वाचण्यासाठी नागरिकही धडपड करत असतात. मात्र अद्यापही कोणी सभागृहात जोर धरला नाही की बातमीचे लेखन करणाऱ्या तसेच सर्व महाराष्ट्रातील पेपर विक्रेता यांना शासनानं मानधन देण्यात यावे अशी मागणी करत नाही. मात्र कुठेतरी लक्षात घेऊन शासनानं विचार करावा अशी मागणी पत्रकार तसेच पेपर विक्रेता करत आहे. मात्र लक्ष केंद्रित कोणाचं नाही. प्रतिनिधी दीपक देशमुख, मेहकर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.